नमस्कार, Marathwada Neta मीडिया हाऊसमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. काल लोकसभेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला, काही ठिकाणी उमेदवाऱ्याही जाहीर झाल्या आणि अशा एका परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी भाषणं, चर्चा ह्या सुरू झालेल्या असताना आमचं असं मत आहे, गेल्या 9-10 निवडणुका जवळून अनुभवल्या, पाहिल्या, फील्डवर्कवर काम केलं, काही वेळा कार्यकर्ता म्हणून काम केलं, तर मला असं वाटतं की खरा धोका यांच्याकडून आहे. यांच्याकडून म्हणजे कोणाकडून आहे? इस घर को आग लगी इस घर के चिराग से, आपण हे नेहमी ऐकतो काय. आणि अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये एखादा लोकप्रतिनिधी 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष जेव्हा राज्य करतो तेव्हा तो आपल्याला आपल्या रिंगणामध्ये बंद करून घेतो. प्रथम मी, माझं कुटुंब, माझं मित्रमंडळ, आणि निवडणूक आल्या की पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घरोघरी जावा, लोकाला सांगा, गाफील राहू नका. आणि निश्चित पे अँड पार्क करत असताना हे चालूही शकतंय, पण मला असं सांगावंसं वाटतं की एकंदरीत सध्याच्या परिस्थितीमध्ये सोशल मीडियाचा वापर वाढत असताना या निवडणुकीमध्ये खरा धोका कोणाकडून आहे? कुठंतरी एखादी बातमी येते, अमक्याच्या सभेला अमके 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 नव्हते, अमक्याच्या सभेला हे कसे काय दिसले. मित्र हो, अहो मिनटा मिनटाला पक्ष बदलणारे, गेले आले गेले आले, आता हे शर्ट चांगलं दिसणार म्हणून पांढरं घालायचं, अशा प्रकारची प्रवृत्ती वाढत असताना आम्हाला वाटतं की तुम्ही मित्र पक्षाबरोबर पाहत असताना अगोदर आपला पक्ष, आपल्या पक्षाचे कार्यकर्ते, आपल्या पक्षाचे पदाधिकारी, आपल्या पक्षाचे लोकप्रतिनिधी, आपण त्यांना कशा प्रकारे वागवलोत, त्यांना सन्मानजनक वागणूक दिली का? उद्या देवेंद्र फडणवीस उठतील, उद्या अजित पवार उठतील किंवा उद्या शिंदे साहेब उठतील आणि ते सांगतील हे नाही आपल्याला निवडून आणायचं. अरे पण आम्हाला बी जगायचं असतं ना. तुमच्याकडं तुमचे हितसंबंधी तुम्हाला फक्त गुलाबजामुन स्वतः खायचं आणि बाकीच्याने बघत राहायचं, अशा प्रकारच्या प्रवृत्तीपासून या निवडणुकीत धोका आहे. मी वारंवार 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 बोलतो की काही PA मराठवाड्यात असे आहेत, काही PRO असे आहेत, काही सोशल मीडियाचे लोक असे आहेत की ते स्वतःला नमस्कार नाही केला तर लोकाला नीट वागवत नाहीत, बोलत नाहीत आणि काही लोकप्रतिनिधी फोन उचलत नाहीत, नीट भेटत नाहीत, बोलत नाहीत, वरच्या मजल्यावरून खालून येतात, पटपट पटपट निघून जातात. काही जण भेटतात, बोलतात. मी सांगतो, मला आलेल्या आतापर्यंतच्या अनुभवामध्ये बाबुराव आडसकर एक वेगळं व्यक्तिमत्व. मग विलासराव झालं, गोपीनाथराव मुंडे झाले, हे वेगळे माणसं. पण सध्याच्या झालेल्या तिकीट झालेल्या उमेदवारात त्यामध्ये नितीन गडकरींचा उल्लेख करता येणार नाही, ज्याच्यामध्ये दानवे साहेबाचाही उल्लेख करता येणार नाही. पण मराठवाड्यामध्ये टॉप 1 कॅन्डिडेट आणि सुधाकरराव शृंगारे. मित्र हो, मी काल एक कविता म्हटली, मला लहानपणची कविता आठवती, लोक मला वेड्यात काढतील. काय चिवताई चिवताई काय म्हणजे जे आहे की ज्यामध्ये चिमणीचं घर वाहून गेलेलं असतं, चिवताई चिवताई असं का असं का, आणि अशा एका परिस्थितीमध्ये चिमणी रडत असते. पोपट म्हणतो, का ग तुझे डोळे ओले काय झाले सांग तुला, माझा घरटा कोणी नेला. आणि काही गरीब उमेदवार असल्यानंतर बघायचं का, बघतो कसा निवडून येतो. आणि अशा प्रकारची दादागिरी, गुंडगिरी मला आठवत आहे, मी एकदा बोललो होतो की इस घर को आग लगी इस घर के चिराग से म्हणत असताना जेव्हा काजी साहेब उभे होते आणि डॉक्टर पद्मसिंह पाटील पुरस्कृत होते, म्हणून लातूरच्या इकडच्या तिकडच्या लोकांनी त्यांना पाडण्याचा प्रयत्न केला. आणि मी त्यावेळेस बोललो होतो, लातूर पॅटर्न का नाम बेईमानी. आज काही लोकप्रतिनिधी एवढे मगरोर, उन्मत्त, जागीरदार आणि क्रूर वागतात की लाज वाटते. हे मालक आहेत का सेवक आहेत? एका बाजूला नरेंद्र मोदी एवढ्या विनम्रतेनं वागतात, एवढा ठीक आहे की ते लोकांचे बोलत नाहीत, मन की बात सांगतात, प्रेस घेत नाहीत, पण एकंदरीत आम्ही बीडमध्ये जर पाहिलं तर बीडमध्ये मित्र पक्षाला बरोबर घ्यावं लागणार आहे. लातूरमध्ये पाहिलं, लातूरमधला उमेदवार तर बिचारा कसा आहे, गरीब सबकी काय गरीब की बीबी काय सबकी भाभी, गरीब की जोरू सबकी भाभी. आता नांदेड त्यावेळेस भिंगे होते, त्यामुळं भिंगेनं मतं खाल्ले आणि म्हणून अशोकराव पडले आणि प्रतापराव आले. आता भिंगेची जागा म्हणजे हे मतं कोण खाणार हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. आणि सूचक बोलले प्रतापराव पाटील चिखलीकर, गाफील राहू नका, 2009 ची पुनरावृत्ती होणार नाही याची खबरदारी घ्या. म्हणजे त्यांचं मनोधैर्य खचलेलं नाही, ते नेहमी दोन पावलं मागे राहतात, त्यांचा थेट लोकांशी संबंध आहे. तरी परंतु वारंवार आम्हाला जे सांगावं असं वाटतं की ताई जसं लोकाला बीडमध्ये भेटत नाहीत तसं प्रतापराव पाटलाकडं काही मंडळी ही जाणीवपूर्वक धक्के देऊन काही कार्यकर्त्याला बाजूला काढायचं काम करतात. आम्हाला आठवत आहे राठी जे निवडणुकीमध्ये सक्रिय होते. ओमप्रकाश पोकर्णा हे प्रमुख प्रचार म्हणजे ज्याला काम ते इलेक्शन एजंट होते. अहो तुम्ही हे पाहता असताना सोशल इंजिनिअरिंग तुम्हाला करावीच लागणार आहे. एखादाच ठाकूर असतो की जो ठाकूर आता मी जाहीर करतो की मी कार्यालयातच राहणार, मग प्रवीण साले वर बी त्यांची लिंक असते, खाली बी त्यांची लिंक असते, बोलण्यात वक्तृत्व असतं. म्हणून धोका कुणाकडून आहे? मी म्हणतो बऱ्याच वेळा उमेदवारांनी चिंतन करायचं असतंय. खरोखर मी एवढं चांगलं वागत असताना मला का मानसिक त्रास होतो, का मला लोक छळतात, का मला त्रास होतो, आणि माझ्या बरोबरीचे माणसं किंवा मला सेकंड पोझिशन जे आहेत नेक्स्ट टू काय अमक्याकडं तमक्याला. अहो काही ठिकाणी तर PH ऐकायला मिळतं, तेच करोडपती होतात. काही जण तर तेच गुत्ती घेणं, टक्केवारी घेणं, वसुली करणं. म्हणून अशा एका परिस्थितीमध्ये आम्हाला जो वाटतं खरा धोका कुणाकडून आहे, मग निवडणुकीत प्रचार, अपप्रचार, अफवा, भूलतापा, मग या अंदर की बात है वो हमारे साथ है, कानाचं कच्चं राहून जमणार नाही. दादागिरी उमेदवारांनी तर तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फाची पे असते, म्हणूनच प्रतापराव इतके दिवस निवडून आले. ताई या सुद्धा अनुभवी आहेत. त्याचबरोबर आपण जर पाहिलं आपले दानवे साहेब यांना सुद्धा अनुभव आहे, पण दानवे हा निब्बर माणूस आहे, प्रतापराव हा निब्बर माणूस आहे, आणि आमचे काय खासदार शृंगारे हा गरीब स्वभावाचा, मनमिळाऊ, म्हणजे कुणाला टाकून न बोलणारा, संयमानं वागणारा, शिस्तीनं वागणारा. आपल्यालाच काय, अहो मी म्हणतो की मराठवाड्यातील एक दोन खासदारापैकी आपले खासदार शृंगारे आहेत की कुणीही सांगावं या कामाला पैसे घेतले, या दौऱ्यासाठी तिकीट काढा म्हणलं, किंवा या कामासाठी इलेक्शन फंड मागितला, कार्यक्रमाचा निधी मागितला, अशा प्रकारचं नाही. तरी परंतु एकंदरीत सर्व गोष्टीचा पाहता असताना काय आपण AIचा सुद्धा या ठिकाणी विचार होऊ शकतो. AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. जे कार्यकर्ते पिढ्यानपिढ्या सतरंजा उचलतात, त्यांचं आयुष्य सतरंजा उचलण्यात जातं. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, आम्हाला आठवत आहे शिवाजीराव पाटील निलंगेकरांची उमेदवारी कटली होती. काय कशामुळे कटली होती? तर शिवराज पाटलाला त्या ठिकाणाहून मत कमी पडलं होतं, म्हणून हिऱ्याचे कोळसे झाले, भ्रष्टाचाराचे पाट वाहिले म्हणून लोकसत्तेत. म्हणून काही जणांना वाटतंय आता मी बघतो खासदाराला जिरवितो, पण जबाबदार नेत्यांनी बेजबाबदार वागता कामा नये. आपसातील संघटन हे फार महत्वाचं आहे. आमकरे सो कायदा हेही असता कामा नये. आणि टीम म्हणून काय सासू सुनाचं जमत नाही, बाप लेकाचं जमत नाही, भावा भावाचं जमत नाही, पण शेवटी लग्नामध्ये हे सगळे एक असतात, अंत्यविधीला सगळे एक असतात. म्हणून या सर्व गोष्टीचा विचार करत असताना संकुचित विचार काय, माझा माणूस, माझा म्हणजे आपल्या जातीचा माणूस, आणि आता त्या विषयावर बोलणं योग्य नाही, पण या संदर्भात सुद्धा आचारसंहितेचा विचार करत असताना सभा घेण्याचं स्वातंत्र्य आणि त्या स्वातंत्र्यामध्ये जर टीका टिप्पणी होणार असतील, घोषणा होणार असतील, तर ते मात्र विरोधातल्या घोषणा होणार असतील ते सुद्धा फार धोकादायक आहे. म्हणून येणाऱ्या विधानसभा जिल्हा परिषदसाठी प्रत्येकजण प्रयत्न करणार आहे. आशा असते मी लांब होतो, जवळ आलो, आता अशोकराव चव्हाण आलेच की, खासदार झालेच की, तसं त्यांचीही माणसं, हेही माणसं, राष्ट्रवादीचीही माणसं, शिवसेनेचे शिंदे गटाचेही माणसं, जसं प्रतापरावला घेऊन चालावं लागणार आहे तसं ताईला घेऊन चालावं लागणार आहे. शृंगारे साहेब तर काय बिचारे सगळ्यालाच घेऊन चालतात, असो, पण एकंदरीत खरा धोका हा आपला आणि आपल्या माणसाकडून, आपल्या टीमकडून आहे. जी माणसं निस्वार्थ भावना फिर एक बार मोदी सरकार म्हणून मतदान करणार असतील तर त्यांना कंडोम समजता कामा नये. जी माणसं इमाने इतबारे काम करतात त्यांचाही विचार केला गेला पाहिजे. जे आपले लाभार्थी नाहीत त्यांचाही विचार केला गेला पाहिजे. जे लाभार्थी आहेत पण आरती उतरतात त्यांचाही विचार केला गेला पाहिजे. म्हणून या निवडणुकीत सगळ्यांनी आम्हाला आचारसंहिता, आचारसंहिता, आचारसंहिता आणि वर्तमानपत्राची आचारसंहिता. मी एका निवडणूक अधिकाऱ्याला म्हटलं होतं, अहो तुम्ही काय पंतप्रधान नरेंद्र मोदीला म्हणणार का की तुम्ही काँग्रेसचा प्रचार करा, 70% काँग्रेसवर बोला आणि 30% भाजपवर बोला. अहो शेवटी एखाद्या वर्तमानपत्राचा उद्देश काय असतो? मग मला एका अधिकाऱ्याने सांगितलं की पेड न्यूज म्हणजे डिक्टो शब्द टू शब्द. काही लोकांची आता कमिटी होणार आणि त्या कमिटीचा तोच उद्योग असणार. मग भोंगे कुठं, गाड्या किती, अमकं किती, तमकं किती, स्टिकरच्या किती, डमी उमेदवार किती. आता हे अजून बॉयलर पेटायचंय, उमेदवार या दाखल व्हायच्यात, पण खरे शत्रू, खरे धोके हे ओळखून उमेदवारांनी आणि त्याचबरोबर ज्या त्या पक्षाच्या हायकमांडनी सुद्धा अत्यंत सूक्ष्म नियोजन केलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. आम्ही म्हणणार नाही की इंदिरा गांधी सारखा फतवा काढून तुम्ही करा, कारण तुम्ही काय करता हे कळू देत नाहीत. तुम्ही असा चुटकेसरसे निर्णय घेता आणि एक आदरयुक्त भीती आहे का भावभीती आहे का भयभक्ती भीती आहे, याहीपेक्षा आम्हाला असं वाटतं की एकंदरीत सर्वच पक्षाच्या सर्वच उमेदवारांनी प्रचाराची तारतम्य ठेवलं जावं.
होळी किंवा शिमगा नाही, होळी किंवा शिमगा म्हणत असताना धुळवंड नाही आणि ही एक सुवर्ण संधी चिखलफेक करण्याची आहे, असंही होता नाही कामा नये. म्हणून Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा. पुन्हा पुन्हा सांगतोय, पाहतात भरपूर, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद.